नमस्कार मंडळी, तर मी तेजू स्वागत करते तुमचं आपल्या आणखीन एक आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मस्त अशी दिवसाची आज सुरुवात झाली आहे. बरंचसं काम माझं आवरले आणि मी ब्लॉग थोडासा लेट शूट करते, कारण पटपट आवरते काम, कारण उद्या म्हणजे आता दोन तीन दिवसात जायचंच आहे घरी, तर लवकरच बॅग पॅक करायची, सामान काही थंडीचे कपडे वगैरे साफ केले ते धुवून वगैरे ठेवले तर त्यांना व्यवस्थित पॅक करून ठेवून द्यायचे, कारण आता गरमी सुरू झाली आहे, तर ते काम होतं, त्यामुळे पटपट कपडे वगैरे धुवून घेतले. स्वयंपाक पण झाला आहे. तर आता घरी जायचे, तर मग म्हटलं अगोदर जे मी इंडोर प्लांट्स लावले होते ना, तर त्यांचा थोडासा मेंटेनन्स करायचा आहे. लाडू शांत बस. तर मेंटेनन्स करायचं आहे, तर त्यांचं पाणी वगैरे चेंज करायचं आहे, कारण मी सगळे झाडं आहे ना, जेवढे पण इंडोर प्लांट्स आहेत, मनी प्लांट्स वगैरे, तर मी ते सगळे बॉटलमध्ये लावलेले आहेत. तिथं पाहत मी कोपऱ्यात पण पाहतात, तिथे एक मी बॉटल लावली असे इथं देवघराजवळ, इथे पण एक फ्लॉवर पॉट म्हणजे छोटंसं मी बनवली होती कुंडी, तर त्याच्यात लावलं होतं. अजून बरेचसे मी काढून ठेवले, दाखवते तुम्हाला मी पुढं.
तर हे सगळे मनी प्लांट आहेत, त्यातले दोन तीन प्रकार आहेत मनी प्लांटचे. तर मी वेगवेगळ्या प्रकारचे मनी प्लांट लावलेत आणि जास्त मनी प्लांट पाण्यातच येतात, कारण मातीत लावलं की ते मग नंतर मी सुट्टी गेल्याच्या नंतर पाण्याचा खूप प्रॉब्लेम येतो. तसं मग एक
तर हे पहा मी आज काय करते, म्हणजे झाडांचा मेंटेनन्स मी कसा कशा पद्धतीने करते ते तुम्हाला आज मी दाखवते. तर हे पहा, हे सगळे जेवढे इंडोर प्लांट्स आहेत ना ते सगळे इथे बाथरूममध्ये घेतलेत. आता ते सगळ्यांना मस्त आंघोळ घालून मस्त त्यांची म्हणजे बॉटल वगैरे साफ करून, हे पानांवर पण थोडीशी धूळ माती बसलेली आहे ना, तर ती व्यवस्थित काढून पुन्हा हे करणार. हे पहा, फक्त मनी प्लांट्सचे मी फक्त कटिंग लावल्या होत्या, तर हे पहा ते कटिंग किती वाढल्या, किती इतकं जसं झुपकेदार झालंय झाड, पहा किती छान, असं वाटणार पण नाही का ह्या कटिंग्स लावल्या होत्या, जशा मी ह्याच्यात लावल्यात ना अशा या कटिंग्स लावल्या होत्या मी, तर त्यापासून इतके मनी प्लांट्स तयार झाले. तर मी कशी काळजी
तर जेवढे झाडं तुम्ही पाहताय तर त्यातले मी एकही झाड विकत आणलेले नाही आहे, सगळे झाड मी घरी तयार केलेले आहेत. जे आपण छोटे छोटे मनी प्लांट्सचे हे असतात कटिंग्स, तर मी एक एक कटिंग्स त्याच्यात पाण्यामध्ये लावून ते मग इतके मोठाले झाले आणि हे सगळे मी तयार केलेले आहेत. असं एकही झाड नाही का ते मी विकत आणलेलं आहे. आणि मला जास्त आवड आहे झाडांची, त्यामुळे मग मी सारखं एक ना एक लावत राह म्हणजे लावतच राहते. तर आणि ह्या सगळ्या झाडांची इतकी काळजी घ्यावी लागते, तर त्यांचं सारखं दोन तीन दिवसामिळून पाणी चेंज करावं लागतं. कुठे एखादं पान पिवळं झालं तर ते काढून टाकावं लागतं. कुठे एखादी कटिंग सडली किंवा जर एखादा म्हणजे जर वेलीचे जर देट्स जर सडली तर ती काढून टाकावं लागते, तिथून कट करायची, पुन्हा ती दुसरी पाण्यात ठेवायची. तर अशा पद्धतीने हे कटिंग्स पा थोडी जरी पिवळी पडली तरी काढून टाकावं लागते, कारण ती पिवळी पडून नंतर सडते. आणि मग ती एक जरी कटिंग सडली तर मग ते आपोआप दुसरे म्हणजे दुसरे त्याच्या शेजारची पण कटिंग सडते. तर अशा पद्धतीने त्यांची काळजी घ्यावी लागते. तर पाणी यासाठी चेंज करावं लागतं की नंतर त्या पाण्याचा वास येतो आणि त्यामुळे कुठं किडे वगैरे होऊ नये, त्यामुळे म्हणजे मच्छर वगैरे, कारण ते पाणी जास्त दिवस साठवलं त्या पाण्याचा वास येतो. त्यामुळे दोन तीन दिवसामुळे पाणी तर चेंज करावंच लागतं. आणि हे स्नेक प्लांट आहे ते पण मी पाण्यातच लावले आणि माझ्याकडे एकच आहे ते स्नेक प्लांट, बाकीचं होतं ते मी घरी घेऊन गेले. तर इथे एकच ठेवलं होतं. आणि हे बाकीचे छोटे छोटे कटिंग्स आहेत ते मी कॉफीची एक बॉटल होती त्यावर छोटंसं डी आय वाय करून त्यामध्ये लावलं होतं. तर असे छोटे छोटे डबे कशाचे मोकळे झाले की मी त्यामध्ये काहीतरी डी आय वाय करून त्यामध्ये मनी प्लांट्स लावत असते. तर माझं ते काम होऊस तर लाडू इकडे लॅपटॉपवर कार्टून पाहत होते, तर तिच्या मनाने चेंज करत होती माऊस तिच्या हातात घेऊन. आणि तिला आता सगळं बऱ्यापैकी म्हणजे पाहून पाहून सगळं जमते, तर ती तिच्या मनाने चेंज करते. तर हे झाड ओळखलं का तुम्ही कशाचं आहे? तर हे लगाट आहे आणि हे जास्त करून.